नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे माळशिरसच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे आणि आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आलंय बघूया माळशिरसच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझा अरबाज तांबोळी.
कुठलं गाव?
टाकळी.
टाकळी. आणि कुणाला घेऊन आलाय?
डमरू.
डमरू आलाय मित्रांनो, नव्याण्णव नव्याण्णव. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज फलटणचा चंदर.
चंदर बरोबर. चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
निलेश काळे.
कुठलं गाव?
आपलं शिरूर.
शिरूर. आज कुणाला घेऊन आलाय?
जलवाला.
मित्रांनो, जलवा पण आलेला आहे. अं, पहिल्यांदाच आलाय का मैदानामध्ये?
हा, पहिल्यांदाच आलेला. घाटाचा घाटातला बैल आहे.
बर.
हा.
आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
सुलतान बरोबर पळणार आहे.
सुलतान बरोबर पाळणार आहे का?
हा.
बरं बरं. कुठला सुलतान?
राजाभाऊ भोसले जंक्शन.
जंक्शनचा. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, तुफान सुद्धा आलाय मैदानामध्ये आणि राजा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, गिरवीकरांचा वजीर पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे मित्रांनो दादा?
आज जिगरबर आहे मुंबईचा.
मुंबईच्या.
हा सर, अजून नाही गट निघला आपला.
कितव्या गटात येत आहे? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you.
Namaste.
नमस्ते.
आपलं नाव?
दिलीप शिवाजी माने.
कुठलं गाव?
शिरसवडी.
शिरसवडी. आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
लक्ष आलाय मित्रांनो शिरसवडीचा. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, फलटणचा मन्याबाई पण आलाय. हा बैल मालकांचं नाव काय?
भैया पवार फलटण.
बरं, आणि गा गाव फलटण ना?
फलटण साखरवाडी.
आज कुणाबरोबर पायरा आहे?
देवा भैया मुंबईचा.
मुंबईचा देवाभाई आहे. बरं मित्रांनो, बादल पण आलाय. मित्रांनो, मेहबूब सुद्धा आलाय आठ हजार एक. आता पायरा कोणाबरोबर आहे आज मेहबूबचा?
धांगवडचा सर्जा.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बावऱ्या पण आलाय. बावऱ्याचं गाव कुठलं? हिंगणी. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज रायफल आहे.
रायफल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वरदान पन्नास पन्नास सुद्धा आलाय. दादा नमस्ते. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज सिकंदर एक्क्याऐंशी.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा माळशिरसच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपण बघू शकता, बरेच जण प्रेक्षक म्हणत होते बाब्या कधी मैदानामध्ये दिसणार, तर बाब्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. अं, आज कोणाबरोबर पायरा आहे काय? आज कोणाबरोबर पायरा आहे?
त्याचा पक्षाभर अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर.
पक्ष कुठला? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड यांचा हरण्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. आज कोणाबरोबर पायरा आहे हरण्याचा?
आज रेटरेचा माहिती.
माहिती बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिरा आणि राजा पण आलाय. गाव कुठलं दादा?
इस्लामपूर.
इस्लामपूर. बऱ्याच लांब आलाय दादा.
होय.
नाव आपलं?
अविनाश.
आज कसे पैरे आहेत?
शो राजा पळणार डावीला आणि हिरा पळणार उजवीला.
हां, घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
घरची गाडी.
मित्रांनो, बरडकरांचा लकी पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज?
त्याला हे आपल्या मित्रांसोबतच आहे ह्याचा इंदापूरचा.
इंदापूरच्या पहिल्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्ते दादा.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, बस आलो मैदानाला माळशिरसच्या.
अं, मित्रांनो, अं, अर्जुन पण आलेला आहे. कोणाबरोबर पायरा आहे आज?
काय तरी
ते इथलंच कोणता तरी आहे बैल, आपल्याला काही इतकं माहिती नाही.
बरं बरं, ह्याच भागातला आहे. बरं बरं बरं. अजून दुसरं कोणाला घेऊन आलाय?
एक सोन्या आणला.
सोन्या आणलाय मित्रांनो, सोन्या पण आलाय. बापूंनीच केलात का पहिले? बरं बरं. पण ह्याच्या अंगावरती मस्तपैकी गार लागू नाही म्हणून टाकले काय? बघा मित्रांनो, अर्जुनच्या अंगावरती बघा. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. वडाच्या वाडीचा सर्जा आणि पलीकडच्याचं नाव काय? बरं मित्रांनो, हा सरकार आहे. मित्रांनो, पेहेचा सर्जा पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
ओम संदीप गंभीरे.
कुठलं गाव?
गाव चंडकावाडी उंबरे.
बरं, उमरे वेळापूर.
हम्म.
आणि कोणती बैल आणलेत?
ही पांढरा आहे ती बाबल्या नव्वद नव्वद.
नव्वद नव्वद. हा, आणि बादल आहे.
ती बादल.
बरं, चल शुभेच्छा तुला दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, प्रणव मारुती लोखंडे.
कुठलं गाव?
आप माळशिरस.
इथलंच आहे, माळशिरसचे आहे.
हा, कोहिनूर आहे आणि तो आप तो आपलं वजीर आहे, वजीर.
नाव काय पाहिलं ते? कोहिनूर. वजीर आहे. आणि कसे पैरे येतात काय?
हा, पैरे अजून काय?
बरं बरं. आणि ह्याचा वजीरचा वाईचा पायरा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा हा.
मित्रांनो, राणा ठाकूर सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, फलटणचा जिगर पण आलाय. मित्रांनो, थायमान ग्रुप साखरवाडीचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, अं, मित्रा, नाव काय तुझं? प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांग.
ओम साळुंके.
आज कोणती बैल घेऊन आलाय?
राणा.
राणा घेऊन आलाय. अजून दुसरा?
माया.
माया एक आलाय. आणि काय मला मगाशी म्हणत होता, हाक मारत होता, गटपास झाला होय?
हा, गटपास झाले.
कितव्या गटात पळाली गाडी?
पहिले.
पहिल्या गटात. कोणाबरोबर कोण कोणता बैल पळाला?
घरचा साज आहे.
घरचा छोटा राणा.
राणा राणा छोटा राणा मोठा राणा.
आणि हा मोठा आहे का?
हा हा मोठा आहे, तो छोटा आहे.
आणि छोटा दाखव की राणा मला. कोणाच्या नावाने पळाली गा गाडी मैदानात?
ही शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
शिंदेवाडीचा. मित्रांनो, हा छोटा राणा आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रायबा पण आलाय. मित्रांनो, सोन्या पण आलाय. कुठलं गाव? आसूचा सोन्या आहे. मित्रांनो, बाजी आणि बादल सुद्धा आलाय. गाव कुठलं म्हटलं दादा? विजोरी. मित्रांनो, लक्ष्मणराव सुद्धा आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
फलटणवाल्या संघ.
फलटणवाल्या बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. अजून कुठली बैल आणलेत?
नाचे आणलाय.
नाचा आणलाय का? नाचा कोणाबरोबर पळणार आहे आज? मन बरं. आणि मालकांचे नाव काय नाच्याच्या बैल?
किरण गारगोटे आणि महादेव हेगडकर.
बरं, महादेव वगैरे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नो चाळीसगावकरांचा बादरा आणि विठ्ठल पण आलाय. नमस्ते, आपलं नाव?
तेजराज पाटील.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्या फिल्टर.
मित्रांनो, सोन्या आलाय. सोन्याचं गाव कुठलं?
मोरोज.
मोरोची. आणि हा पलीकडचा फिल शंभू.
तो शंभू.
आणि हा फिल्टर आहे.
हा फिल्टर.
मित्रांनो, आज कसे पैरे आहेत दादा?
ह्याला हे चांगले.
चांगले पैरे केलेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.